बोगस बियाणेबाबत त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, माननीय वैभव पाटील. तासगाव तालुक्यातील नरसिंहपूर नरसेवाडी येथील सुमारे 17 ते 20 शेतकऱ्यांना तासगाव येथील ॲडव्होकेट RR Patil खरेदी विक्री संघ मर्यादित तासगाव या संघातून बोगस बियाणे मिळाले असून त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान व त्यांना मानसिक त्रास झाला आहे. या प्रकरणाची त्वरित चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व संबंधित शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई मिळावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष माननीय वैभव पाटील यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यावर्षीच्या खरीप हंगामाच्या पेरण्या सुरू झाल्या असून नरसिंगपूर नरसेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील शेतकऱ्यांनी महाबीज कंपनीचे हायब्रीड बियाणे तासगाव येथून ॲडव्होकेट RR Patil या खरेदी विक्री संघातून आणून पेरणी केली होती. सदरचे बियाणे उगवले नाही, त्याच क्षेत्राला लागून दुसरीकडून आणलेले बियाणांची उगवणी पूर्णपणे चांगल्या प्रकारे झाली असल्याने तासगाव येथील संघातून आणलेले बियाणे बोगस असल्याचं निदर्शनास आले आहे. याबाबत सदरच्या शेतकऱ्यांच्या विनंतीवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष वैभव पाटील यांनी नरसेवाडी इथं जाऊन शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी केली व विभागीय कृषी अधिकारी प्रकाश गायकवाड व जिल्हा कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्याशी फोनवर चर्चा करून सदर शेताची पाहणी त्वरित करावी व पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी केली आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.